विशाल ये इथं बाबा.
बत्तीसशे पन्नासला नऊ कॅरेट.
तो आता नाही का तो पोशात
बावीस दादा, व्हेरायटी कोणती हो?
निर्मला अठ्ठेचाळीस.
हा चांगला माल आहे का?
नाही, हा बदला आहे, हा इकडचा आहे.
मग हे लेबल याचं आहे का? मी त्याचा काढून राहिलो फोटो.
हा याच्यातून छाटून काढलाय.
हा काय भाव गेला तर बघू लेबल.
पाच जाळी आठशे.
आठशे रुपयाला पाच कॅरेट. हा बदला आहे नाही का?
बदला आहे. मी जास्त बदला नाही, पक्का बदला काढून टाकलाय त्याच्यातूनही. मिडियम आहे.
तीनशे रुपयाला एक कॅरेट. काय कॅरेट गेलो आहे? सतराशेला पाच कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे माहीत नाही. चौतीसशेला सात कॅरेट. मामा, व्हेरायटी कोणती हो? सागर शाईन.
हे काय गेलं?
काय भाव चालली लांबडी वांगे? सव्वाशे ते दोनशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन जवळपास.
क्वालिटी भाऊ मालाची.
हे शंभर रुपये कॅरेट. ते बघा ते आता हे देठ कसं लहान झालं नाही का?
हा,
लांब लागतं देठ,
लहान थोडा कलर पाहिजे.
कलर पाहिजे. शंभर रुपये कॅरेट.
म्हणजे यांनी चार घेतले.
हां हां दोनशे चाळीस रुपये कॅरेट. हा दादा, पंचगंगा दोनशे चाळीस रुपये कॅरेट. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
त्रेचाळीस
एलबीला
त्याला माहित, पण त्रेचाळीस आहे.
एलबीला सहा सहा सहाशे
म्हणजे अथर्व कोण? अथर्व
शिमला चारशे पंधरा ते पाचशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन जवळपास. दीडशे ते तीनशे रुपये कॅरेट बारटोक वांगे. तीनशे रुपये
दोन का
एक, एक तीनशेला, अडतीसशेला आठ कॅरेट.
दोन तीन चला
पाच हजार चारशे पन्नासला दहा कॅरेट.
एकच येणार रे, तुला बोललो गाडी लाव बोललो तर ऐकत नाही तू.
ओ धरा लेबल. अरे अरे रामप्रसाद विष्णू धरा.
ए अरे पा दहा दहा आहे ना आम्हाला.
एक एक फोटो घेऊ त्यांना. दोनशे रुपये वजन. तीनशे तीनशे रुपये वजन धरा.
काम तिने करते ना.
कोणती मधुबनी का व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती? तीनशे रुपये वजन. याला पाहायला भेटत नाही. जरा फोन करून असेल. तीनशे ऐंशी ना दादा?
हा जागेवर लावली.
तीनशे ऐंशी रुपये वजन. तीनशे ऐंशी हे घ्या, हे त्यातलं आहे ना. तीनशे ऐंशी रुपये.
ए बाड ये ना बपडा दे रे. काला तुम्हाला शिक्या ते झालं का थोडं?
बीट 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 लेबल आहे का मामा याचं? हायेस्ट बाजार भाव ना, सोळाशे रुपये.
बाराशे.
हे मीडियम का मोठी साईज ना?
हम्म.
अच्छा अच्छा. लालिमा का कोणती? सेंचुरी लालिमा व्हेरायटी.
लाल लाल
बीटाची आवक.
देतीन काटा करून येता आलो किती का
बाराशेवाला शिवला का? बाराशेवाला
ये इकडे बाराशे.
ते आहे ना, ते शिवलं ना ते. बाजाराची आवक पाहू शकतो मित्रांनो.
काय रे, घे ना मुलाखत घे ना पंढरी सांगळ्याची आपली, घे ना.
घेतली ना एक मिनिट. तुम्ही काय आणलं होतं दादा?
बीट बीट पंधरा सोळा सतरा.
काय भाव गेला? सतराशे रुपये.
हम्म.
अच्छा अच्छा. कोणती व्हेरायटी?
Lalima royal red.
Royal red. अजून कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे?
चौदा
चौदा. आणि जास्तीत जास्त सतरा.
सतरा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा शिवतायत. अद्रक अद्रक नाही हो, माझा माल नाही दादा, माझा चांगलं बघू बघ, चांगल्या मालाचा ना. आठ हजार दोनशे रुपये क्विंटल चांगल्या मालाचे बाजारभाव. पंधराशे रुपये क्विं शेकडा कांदापात सुपर मालाचे बाजारभाव. हे का मामा, ही पंधराच ना? अच्छा अच्छा. सहाशे रुपये शेकडा. तुमची आहे का?
हा
लेबल आहे का यांचा?
लेबल भेटलाच नाही अजून.
चला जाऊ द्या, भाव पाहिजे फक्त आपल्याला.
तेराशे रुपये जाईल आता.
तेराशे रुपये.
तो तो येईल आता तेव्हा तो लेबलच आम्ही गेला.
जुडी आहे का? एक जुडा आहे. वजन किती आहे?
जुडा नाही, जुडा आहे जुडा.
<laughs> एकदम भारी बांधली हा.
आता तो भरणार येईल ना तेव्हा ते लेबल
तेराशे रुपये शेकडा.
लेबल आलाय नाही अजून.
चायना कोथिंबीर गेलेली आहे अशा प्रकारची अकराशे रुपये शेकडा. अकराशे.
दोघांनी घेतलं ते.
एकोणावीसशे रुपये शेकडा. दादा गावठी आहे काही? गावठी कोथिंबीर एक हजार नऊशे रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर अशा प्रकारची सव्वीसशे रुपये शेकडा.
सव्वीसशे रुपये शेकडा. कुरमुरा हे किती गेला?
सोळाशे गेला.
सोळाशे रुपये.
हा, या चंद्रकोर गेला एकवीसशे.
म्हणजे कुरमुरा वालचा भाव कुठपर्यंत आहे आज? हा कोणता आहे?
हा कुरमुराच आहे ना हा चंद्रकोर कुरमुरा.
शिवला त्यांनी. चला जाऊ दे, टाकून देतो.
रात्र
ते आले ना, आले
नाही नाही भगत,
हा मला माहिती नाही.
सोळाशे.
ज्ञानेश्वर भगत यांचा व्हिडिओ पाहतो यांचा का
हे कोणते वालपापडी?
नाही नाही, अं, चंद्रकोर आहे.
चंद्रकोर.
कुरमुरामध्येच येतो चंद्रकोर. कुठं हात घाला ना.
चंद्र याला नाव काय टाकायचं पण लिहिताना?
चंद्रकोर.
चंद्रकोर वाल.
हा वाल.
नवीन व्हेरायटी आता येईल.
नाही नाही, ती जुनी व्हरायटी त्याला.
जुनी आहे का?
अख्ख्या मार्केटमध्ये हा फास्ट
फास्ट विकेट.
हा फास्ट विकतो ना. दोन हजार शंभर रुपये. दोन हजार एकवीसशे पाच रुपये.
काय भाव गेला तिकडला? तिकडला
हा पण एकवीस गेला ना? एकवीसशे रुपये क्विंटल घेवडा.
खाली फाडेल पण.
ही कोणती व्हेरायटी हो?
ती मोरडेला मोरडेला.
काय नाव एवढे कसे? मोरडेला.
हा मोरडेला मोरडेला. मोरडेला.
अच्छा अच्छा सत्तावीसशे रुपये. याचं लेबल आहे का
आहे ना तुम्ही.
बघू? सत्तावीसशे रुपये क्विंटल घेवडा.
आम्ही येऊ दे ना युट्यूबला काहीतरी.
कोणती व्हेरायटी कोणती
मोरडेला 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 का मोरडेला काहीतरी आहे.
आहे? नाव आहे सत्तावीसशे पाच. ठीक.